नमस्कार माझ्या मराठी मित्रांनो. ओके, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की हे माझं वाईफचं यूट्यूब चॅनल आहे. ओके, ती खूप परिश्रम करते, जास्तीत जास्त खूप व्हिडिओ टाकते, पण तरीही जास्त व्ह्यूज आणि सबस्क्राईब वाढत नाही. ओके, त्यासाठी तिने भरपूर यूट्यूबचे जे टेकी व्हिडिओ असतात ते बघितले. ओके, ते बघितले, त्यामध्ये काहीच नाही, नुसतं व्हिडिओ व्ह्यूज राहायचे त्यांचे, फक्त काही सांगायचे नाही प्रॉब्लेम. जो महत्वाचा आहे की सबस्क्राईब कशी वाढवायची ते काही सांगत नाही, काही नाही. त्यामध्ये फक्त असं सांगता की ही सेटिंग करा, ती सेटिंग. तशी युट्यूबची सबस्क्रायबर सेटिंग काही नसते, फिल्टर काहीच नसते. तुम्ही सांगा मला, जर कोणी जर ते व्हिडिओ बघितले असेल कोणाचे युट्यूब टेकीचे की सबस्क्रायबर कसे वाढतात, युट्यूबचं ऑन ऑफचं सबस्क्राईबचं ऑप्शन आहे का, काहीच नाही तसं. तुम्ही एक कमेंट करून सांगा की खरंच तुमचे युट्यूब चे सबस्क्राईब वाढले का त्या व्हिडिओ बघून. ओके ओके, हे फक्त तुम्हाला मूर्ख बनवतात. आपण ते बघत राहतो कारण की आपण न्यू युट्यूबर असतो, त्याच्यामुळे आपल्याला वाटते की आपले खरंच वाढेल, त्यासाठी आपण बघत असतो. पण तसं काही नसते, कोणती सेटिंग एटिंग काही नसते, कोणती फिल्टर गिल्टर काहीच नसते. तुम्ही फक्त तुमचे युट्यूबचे जे ऑनेस्टली तुम्ही काय चॅनल जे काय व्हिडिओ बनवता, शॉर्ट बनवता, ते प्रामाणिकपणे करायचे आणि टाकायचे. पण महत्वाचं म्हणजे की तुम्हाला लाईक आणि सबस्क्रायबर वाढत नाही. ओके, त्याचं एकमेव कारण आहे की आपला बेस कमी आहे. बेस म्हणजे एक प्रकारचं काय आहे की आपला सबस्क्रायबर काउंट कमीच आहे आणि त्या सबस्क्रायबर काउंट वाढणारच नाही. का वाढणार नाही? सपोज आता कोणी एका युजरनं, सपोज आपणच धरून झाला, एका युजरनं आपला व्हिडिओ बघितला आणि तो सबस्क्राईब करणार नाही, जसं आपण पण करतो, कारण की आपण सबस्क्राईब फक्त बघत राहतो, शॉर्ट बी बघतो, सबस्क्राईब करत नाही. का तू कधी कधी बघतो आपल्या चॅनलला जाऊन की तुमचे सबस्क्रायबर किती येतात. सपोज तुमचं सबस्क्रायबर 1000च्या वरती येतात, तो सबस्क्रायबर करतो. जर तुमच्या चॅनलला सबस्क्रायबर कमी असेल तर तुमच्या चॅनलला सबस्क्रायबर करणार नाही, कारण त्याला वाटते की याच्याजवळ जास्त कंटेंट व्यवस्थित नसतात, त्यामुळे तो सबस्क्राईब करत नाही. ओके, तर मुख्य कारण आहे आपला सबस्क्रायबर कसे वाढवायचे. ओके, आता आपले सबस्क्रायबर कसे वाढवायचे त्यासाठी महत्वाचं म्हणजे आपण एक मोहीम राबवूया. ओके, मराठी युट्यूबरसाठी. आता या मोहीममध्ये कसं आहे, सपोज आता हा व्हिडिओ बघत आहे तुम्ही, तर त्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही तुमची युट्यूबची लिंक पाठवा. ओके, ती युट्यूबची लिंक मी काय करेल, माझे जे चॅनल असेल, माझे जे युट्यूबवर सबस्क्रायबर असेल ती मी त्यांना फॉरवर्ड करेल आणि त्यातल्या मी तुम्हाला कमीत कमी 3 तरी सबस्क्रायबर भेटून देईल. ओके, तसंच तुम्ही बाकीचे जे कमेंट करणारे असतात ते पण तुम्हाला तसंच करतील की ते पण तुम्हाला सपोर्ट करतील, ते पण त्यांचे 2-3 सबस्क्रायबर असेल तर ते पण सबस्क्राईब करतील. म्हणजे सपोज या व्हिडिओमध्ये जर कमेंट जर 1000 असेल तर तुमचे कमीत कमी 2 ते 3 हजार सबस्क्रायबर वाढणार म्हणजे वाढणार. ओके, आणि महत्वाचं म्हणजे तुमचे सबस्क्राईब वाढले की तुमचे ऑटोमॅटिकली व्ह्यू वाढणार, मॉनिटाईज लवकरात लवकर चॅनल होऊन जाईल. एकदा मॉनिटाईज झालं की मग तुम्ही ते ऑटोमॅटिकली तुमचे सबस्क्राईब वाढतात. ओके, आणि जे असतात ॲप असतात, माहीत असेल तुम्हाला की आम्ही सबस्क्राईब वाढवून देऊ, तिकडं बिलकुल जाऊ नका, कारण की ते काय करतात, तुमचे पैसे घेतात, तुमचे सबस्क्राईब वाढवतील इनिशियली, नंतर हळूहळू ते कमी करतील, कारण ते जेन्युइन सबस्क्रायबर नसतात. ओके, तर तुम्हाला इथं free of cost genuine subscriber भेटून जातील, तुम्हाला व्ह्यू चांगले भेटून जाईल, तुमचे जे व्ह्यू वॉचिंग आवर्स तुमचा ऑटोमॅटिकली कम्प्लीट होईल, लवकरात लवकर कम्प्लीट होईल जर तुम्ही कमेंट केली तर. तुम्हाला खरंच कसा वाटला हा व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही आपली मोहीम जर सक्सेस जर झाली तर आपण दुसरी मोहीम राबवूया. एक तर व्ह्यू कसे वाढवायचे, कसं तुमचे ग्रोथ करायची, सपोज तुमचे ॲप कसे यूज करायचे बाकीचे ॲप व्हिडिओ एडिटिंगसाठी, तर आपण एक एक स्टेप बाय स्टेप जाऊया की पहिले इनिशियल आपला बेस पक्का करूया. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.